आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार आम्ही सरळ सरळ छातीवर वार करतो पाठीत वार करणारे आम्ही लोक नाहीत अंबादास दानवे ऑन राणा दाम्पत्य राणांचे धंदे आम्ही सुरू केलेले नाहीत उद्धव ठाकरे यांना खेळी करण्याची गरज नाही महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याला उद्धव ठाकरेंचा भक्कम पाठिंबा आहे परवा उद्धव ठाकरे अमरावती इथे प्रचारासाठी जाऊन आले हे दुटप्पी खेळी तुमच्याकडे आहे आमच्याकडे नाही सरळ सरळ छातीवर वार करतो पाठीत वार करणारे आम्ही लोक नाही आहोत पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीची स्थिती चांगली आहे आम्ही जास्तीत जास्त जागा जिंकणार आहोत एवढंच लक्षात ठेवा रानांचे धंदे जे सांगितले त्यांनी तेच तुमचे जे धंदे ते आम्ही सुरू केलेले नाही एवढंच सांगून करून उद्धव अशी खेळी करण्याची गरज नाही उद्धवसाहेबांचा पाठिंबा जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याच्यामागे भक्कम आहे परवा उद्धवजी ठाकरे साहेब त्यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्याला मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा तिथे जाऊन आलेले असे दुटप्पी खेळ हे तुमच्याकडे आमच्याकडे नाही आमचा जे काही सरळ सरळ छातीवर वार करतो पाठीत वार करणारे आम्ही लोक नाही आहे दुसऱ्या टप्प्यातले आज पाच वाजता हां बोला बोला दुसऱ्या टप्प्यातले आज प्रचार संपणार आहे नाही नाही महाविकास सगळ्याच ठिकाणी चांगली स्थिती आहे ना पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीची स्थिती चांगली आहे देशामध्ये इंडिया आघाडीची स्थिती चांगली आहे आम्ही जास्तीत जास्त जागा जिंकणार आहोत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाच सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर